घ्यायचं आपलं कर चालू. आज आपण आदरणीय दिघे साहेब यांच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत आणि अतिशय छान बाग या ठिकाणी त्यांची दिसते. एवढं कमी पाण्यामध्ये नियोजन त्यांचं या ठिकाणी सुरू आहे. चौबाजूनं पाहिलं तर साहेब सारा दुष्काळ आहे.
हो, 100%.
<laughs> अशा दुष्काळात या ठिकाणी साहेबांनी बाग जगवली.
पिण्याचं पाण्याचा सुद्धा तुटवडा आहे. टँकर चालू आहे.
तर खूप पूर्ण झाडं खूप लोड आहे. आता आपल्याला साईजवरती बऱ्यापैकी काम करायचं आहे,
साईज महत्त्वाची.
कारण संख्या भरपूर लोडिंग आहे. थोडा सनबर्नवर आपल्याला काम करावं लागेल साहेब. थोडीशी ही जी लाली दिसते ना, थोडीशी लाली,
हो, त्याला आज सोल्जर आणि सेल्फास्टचा स्प्रे चालू आहे आज.
तो आपल्याला आता आहे ना 10-12 दिवसा मिळून टाकावा लागेल. पाणी कसं चालू आहे साहेब आता?
2.5 तास आहे. परवा दिवशी दिलं होतं, आज चालू करायचं.
पिकअपचे आपले 2 झाले ना?
हो, पिकअपचे 2 ॲप्लिकेशन झाले.
बर बर, हां हां हां, या.
स्पीड 100चे झाले 2.
हां, 100च्या वर आहे, 100च्या वर आहे.
100-150.
ती 125 ग्रामपर्यंत साधारणतः. साईज तर बरी चालू आहे, काही विषय नाही. फक्त आपल्याला आता थोडंसं पाणी नियोजन पुरेल ना?
पाणी नियोजन टँकर चालू आहे.
तळ्यात किती पाणी आहे आता?
त्यात तर सर अजून अर्ध क्षेत्र आहे.
अर्धा.
तर 25 फळं क्रॅक गेले असते, जास्त नाही.
जास्त नाही. हे बघा इथं पण साईज एकदम अतिउत्तम आहे या झाडावरती.
25 फळं म्हणजे हां ती.
आता हा 150 आरामशीर आहे सध्या, 150 ग्राम 100%. मागच्या वर्षी तेलाचं जास्तच प्रमाण होतं ना,
हो, फार 50%.
50% होतं. तेलाला आपण आपलं हाय पॉवर वापरलं आहे ना,
हाय पॉवर वापरलं, तेल्या लॉक वापरलं.
तेलाला वापरलेलं आहे त्यामध्ये
एक इथे गुंठा कोणाचा हिरवा नाही.
नाही ना.
<laughs>
आज जर इथं पाहिलं तर आज तुम्ही ही 3-4 एकर बाग सांभाळताय, तिथं गुंठा कोणाचा भिजलेला नाही आहे, पाणी नाही. शेतकरी मित्रांनो नमस्कार. Sainath Rahane यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. आज आदरणीय दिघे साहेब यांच्या डाळिंबाच्या प्लॉटवरती आहे आणि विशेष करून सेटिंगपासून तर आत्तापर्यंत आपले रहाणे ॲग्रोचे प्रोडक्ट त्यांनी वापरलेले आहे. आज त्याचा परिणाम आपल्याला दिसतोय की अतिशय छान साईज आहे. अगदी जवळून या ठिकाणी काही फळं आपण बघू शकतो या ठिकाणी की अतिशय उत्तम साईज आहे.
साधारणतः 100 ग्रॅमच्या आसपास 125 ग्रॅम, काही जर इथले फळं पाहिले तर साधारणतः 150 ग्रॅम 175 ग्रॅमपर्यंत पण आहेत. बघा आता ह्या झाडावरती सुद्धा भरपूर लोडिंग आहे. आता एका गुच्छात जर पाहिलं 3-3 4-4 फळं आहे, परंतु साईज झाड ट्रेसवरती नाही आहे, काही नाही आहे. अतिशय छान या ठिकाणी साईज या ठिकाणी प्लॉटची आम्हाला या ठिकाणी दिसत आहे. तर साहेब काय समाधानी आहे का यावर्षी?
हो, समाधानी आहे.
इतर वर्षी
नाही, दोन्ही वर्ष फेल गेलो आपले, खर्च पण निघाला नाही.
बर. हां हां हां
म्हणजे ती बाग काढायच्या बेतात होतो, पण ती एक वेळेस तुमची माझी भेट झाली, मी तुमच्या कंपनीत आलो आणि तुम्ही थोडा साधा दिला, बाग बीग काही काढू नका, आपण एक वर्ष अजून तिचे ट्रायल घेऊ.
बर. बर. ट्रायल.
आणि त्याला जवळपास आजच्या घडीला मला तरी वाटतं चांगलं यश आहे.
आपण जवळजवळ 70% यश आता काबीज केलेलं आहे.
हो हो.
साईज अतिशय छान झाली. पिकअप 90चे आपण किती
पिकअप 90चे 2 ॲप्लिकेशन झाले, स्पीड 100 2 झालीत,
बर ड्रिपॉल पण दिला आपण
ड्रिपॉल पण दिलेलं आहे. जवळपास मेजर सगळे आपलेच औषधं, जे लिक्विड असेल ते पण आपल्याच कंपनीचं आहे.
52 34 13 40 13 ते पण आपलंच आहे.
हां, हो हो हो
तर अतिशय छान बाग आहे. अगदी कमी खर्चामध्ये या ठिकाणी नियोजन झालेलं आहे. आणि तेल्याच्या बाबतीत साहेब आता मला वाटतं आपले एक 2-4 फळं सध्या तेल्याचे आपल्याला दिसले.
हो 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 2-4 फळं
इतर वर्षी जास्त नुकसान राहायचे.
नाही, 50% तेल्या.
50.
म्हणजे मागच्या वर्षी 400 कॅरेट निघले तर 200 कॅरेट फेकूनच दिलेत, आणि 200 कॅरेट जे राहिले ते त्याची पण साईज झाली नव्हती.
<laughs>
म्हणजे 4 एकरात 400 कॅरेट निघणं म्हणजे फार म्हणजे ती सांगायची सुद्धा लाज वाटत होती.
हां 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 लाज वाटायची, बरोबर आहे.
<laughs> किती कॅरेट माल निघाला होता तुमच्या बागामध्ये.
तेल्याला आपण तेल्याला हाय पॉवर दोन्ही पण आपण या ठिकाणी वापरलेले.
हो, ते दोन्ही पण दिलं.
सोडोबॅसिलसच्या पण जैविक फवारणी या ठिकाणी आपण केली.
हो हो.
साईज तर खूप समाधानकारक आहे. आणि शेतकरी मित्रांना मी या ठिकाणी आवर्जून सांगेल की साहेब ज्या ठिकाणी शेती करतायत याच्या कमीत कमी 5 किलोमीटरच्या परिसरामध्ये एक गुंठा कोणाचं हिरवं नाही आहे. म्हणजे जर जिद्द चिकाटी असली तर शेतकरी म्हणजे काय करू शकतो याचं उत्तम उदाहरण दिघे साहेब आहे. शेततळ्याचं नियोजन केलं आहे, त्याचबरोबर बाहेरून पाणी, बोरवेल आणि कमी पाण्यामध्ये आज ही किती झाडं आहे आपले साहेब?
1500.
1500 झाडं म्हणजे 4 एकराचा प्लॉट या ठिकाणी साहेब सांभाळतायत आणि तोही उत्तम. म्हणजे आज तुम्ही कुठलंही झाड जर पाहिलं तर बघा आता हे समोरचं झाड आहे, अतिशय फुल लोड आहे. 100 ग्रॅमच्या आत एकही फळांची साईज नाही आहे आणि कमीत कमी 100, 125, 150 असं प्रत्येक झाड लोड आहे. तर अशा प्रकारे खूप चांगलं नियोजन आहे.
आणि खर्चाच्या बाबतीतही अतिशय मीडियम खर्च ठेवून आपण हे सारं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. तर आजच्या मितीला तर खूप समाधानकारक प्लॉट या ठिकाणी आपल्याला आहे. आणि पहिलं पिकअप 90 देऊन किती दिवस झाले साहेब?
हो, मागच्या हप्त्यात दिला होता.
हां, तर आता 2-3 दिवसांनी अजून एक ॲप्लिकेशन या ठिकाणी देऊन टाका.
सर हो हो.
रिझल्ट खूप ओरिएंटल या ठिकाणी आपल्याला दिसतं आहे. आणि विशेष करून सनबर्नपासून वाचण्यासाठी त्यांनी हे जे कपडा लावला आहे याचा पण बऱ्यापैकी फायदा झालेला आहे. थोडासा खर्च झाला पण सनबर्नसाठी त्याचा खूप फायदा आहे. कारण आत्ताचा जो काही महिना आहे हा एप्रिल महिन्याची आज 13 किंवा 14 तारीख असेल, 14 तारीख आहे.
14 तारीख.
तर हा महिना म्हणजे अजून एक महिना प्रचंड हीट आहे आणि याच्यामध्ये खरं तर बागा वाचवणं खूप जिकिरीचं असतं. पण तरी पण साहेबांनी एकही प्रयत्न असं नाही आहे की ते मला करायचं नाही, असं अजिबात नाही आहे. तर अशा प्रकारे खूप चांगला त्यांचा प्लॉट आहे आणि साधारणतः अजून 2.5 ते 3 महिने हार्वेस्टिंगला लागणार आहे. आता आज जर काही फळांची साईज जर या ठिकाणी पाहिली मुद्दामून तर आज हा 150 ग्रामपर्यंत हे फळ आजच्या मितीला आहे. तर हे फळ कमीत कमी 400-500 ग्रॅमच्या आसपास सहज जाणार आहे. असं नियोजन आहे. टँकरनं सुद्धा त्यांचं पाणी व्यवस्थापन सुरू आहे. अशा प्रकारे ते खास नियोजन या ठिकाणी करताय. तुम्हाला कसं वाटतंय?
नाही, मला तरी आजच्या घडीला चांगलं वाटतं आहे. सर्वसाधारण मागील 2 वर्षापेक्षा म्हणजे चौपटीनं चांगलं आहे.
चौपटीनं बाग अतिशय चांगला आहे आणि आपण अनावश्यक खर्च पण या ठिकाणी केला नाही, म्हणजे जिथं जिथं आपल्याला गरज आहे
चांगलं आहे. नाही नाही, जिथं गरज आहे ते तेवढाच खर्च.
तेवढाच आपण खर्च केला आहे. आणि फवारणीचं शेड्यूल चांगलं आहे त्यांचं. अजून मला एक बी फळ आळीनं खराब केलं आहे असं मला अजून तर काही दिसलं नाही आहे. समग्र त्यांच्या प्लॉटमध्ये फिरतोय. तर अशा प्रकारे जे झाड पाहावं त्या झाडाकडं पाहतच राहावं असं झाड आहे. आता बघा, हे सुद्धा झाड अतिशय एवढं फुल लोडिंग आहे. आणि शेतकरी मित्रांना मी अजून एक सांगेल की रहाणे ॲग्रोबायोटेकचे जेव्हा आपण प्रोडक्ट वापरतो तर हे पान जर तुम्ही पाहिलं तर माझं हे बोट त्याच्यावर बसतं, एवढ्या रुंदीचं हे पान आहे या ठिकाणी. म्हणजे पान आपलं जेवढं रुंद तेवढं प्रकाश संश्लेषण क्रिया तेवढी टॉपची चालते आणि परिणामी अन्नद्रव्य या ठिकाणी उपलब्ध होतं. म्हणजे पान लांब रुंद आहे आणि अजून तर डिफिशियन्सी काही दिसत नाही. सर्व प्रकारचं मायक्रोन्यूट्रन आपलं ड्रिप ऑल असेल किंवा सोल्जर असेल आपण फवारणीसाठी या ठिकाणी साहेबांना या ठिकाणी दिलेलं आहे. तर अशा प्रकारे ही अतिउत्तम असा साहेबांचा हा पूर्ण प्लॉट या ठिकाणी आपण आज व्हिजिट बी करतोय आणि मनाला खूप समाधान पण वाटतंय.
शेततळ्यावरून शूटिंग घ्या पाहिजेत.
हां. हे.